ऐतिहासिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या पावन असलेल्या भूमीत इस्लामिकीकरणाचे उदात्तीकरण होत असलेला प्रकार पुरंदर तालुक्यातील बेलसर जवळील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मठवाडी या ठिकाणी झाला आहे. शाळेतील शिक्षिकेने हिंदू लहान मुलामुलींना जवळील दर्ग्यावर घेऊन नमाज पठण करायला लावल्याने जिल्हा परिषद शाळेत हा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्याने परिसरातील हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्याचे दिसत आहे. शाळेतील अशा घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच ग्रामस्थ सुद्धा आक्रमक होताना दिसून आले. यावेळेस शाळेतील शिक्षिका दुर्गाडे तसेच मुख्याध्यापक यांच्यावर कडक कारवाईची मागणी विविध हिंदू संघटना व ग्रामस्थांनी केली. यामुळे पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. स्थानिक ग्रामस्थांनी व विविध हिंदू संघटनांनी जेजुरी पोलीस स्टेशनला निवेदन दिले. यावेळेस पोलीस उपाधीक्षक पुणे ग्रामीण तानाजी बर्डे यांनी योग्य ती चौकशी करून कारवाई करण्याचे आश्वासन दिले.
जेजुरी पोलीस स्टेशन अंतर्गत बेलसर गावामध्ये काही शालेय विद्यार्थ्यांना नमाज पठण करायला लावले अशा स्वरूपाची तक्रार प्राप्त झाली होती. तर त्या शाळेमधील संबंधित शिक्षिका ज्या आहेत त्या त्यांना त्या ठिकाणी घेऊन गेल्या होत्या. तर या अनुषंगाने शिक्षण विभागाच्या अंतर्गत तात्काळ त्यांचा खुलासा मागवण्यात येईल आणि त्यांची चौकशी प्रस्तावित करण्यात येत आहे असं BDO साहेबांना तात्काळ संपर्क केला असता त्यांनी सांगितलेलं आहे. त्या चौकशी अहवालाच्या अंती त्यांच्यावरती तात्काळ कारवाई करण्यात येईल. तथापि कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने माझं सर्वांना आव्हान आहे की पोलीस स्टेशन स्तरावर या अनुषंगाने तक्रार प्राप्त झालेली आहे. त्या तक्रारीच्या अनुषंगाने सखोल चौकशी करून आम्ही संबंधित विभागाच्या मार्फत अतितातडीने ती कारवाई करत आहोत. तसेच सोशल मीडियावरती काही पोस्ट किंवा इतर काही प्रतिक्रिया देऊन कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी असं मी पुणे ग्रामीण पोलीस दलाच्या वतीने सर्वांना आवाहन करत आहे.
आज या जे पुरंदर तालुक्यामध्ये, पुरंदर तालुका म्हणजे संभाजी महाराजांचं जन्मस्थान, जन्मस्थानामध्ये जे काही प्रशासकीय सेवेत राहून म्हणजे शासकीय सेवेत राहून विद्यार्थ्यांचं जे काही इस्लाम उदात्तीकरणासाठी जे काही प्रयत्न केलेत आज इथं मुख्याध्यापक झाले, या शिक्षक वृंदाने केले, तसं तर आता हे गुरु म्हणण्याच्या लायकीचे नाही आहेत, गुरु म्हणण्याच्या लायकीचे नाही, कारण की हे मदरशामध्ये शिकवायला पाठवण्याच्या लायकीचे आहेत आता. तर मी बजरंग दल, विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने यांना एक इशारा देतो की आता हे फतेखान फुतेखान कोणाचे दर्गे बिर्गे हे काय पैसे घेऊन हे नेत्यात विद्यार्थी तिथं, ह्यांना काय, ह्यांना शासकीय पगार कमी पडलेले आहेत, तर ते ह्यांना तिकडून काय फंडिंग होत आहे त्याच्यामुळे आता तिथं इस्लाम भरती करायला नेत्यात, इस्लाम सैन्य ते मुघल सैन्यात भरती करायला ह्यांना ब्रेनवॉश करा विद्यार्थ्यांना. तर ह्यांना एका निर्वाणीचा इशारा आहे बजरंग दलाच्या वतीनं, विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं. तर आणि हे गुन्हे आता प्रशासनात गुन्हे दाखल करून यांच्या गुन्हे दाखल करून यांच्यावर कारवाई करायला लावणार आहे. आणि तरी बी जरी अशी काही सुधरत नसतील आजूबाजूच्या भागात, हे काही उदात्तीकरण चाललेलं असेल तर ह्यांना बजरंग दलाच्या वतीने ह्यांना मनसोक्त चोप देण्यात येईल. कारण का आता संपूर्ण हिंदुस्थानाला इतिहास समजला. ह्या सेक्युलरवादी सरकारनं काय केलं, इतिहास दाबून ठेवला ह्या औरंग्याचा, हे कसं संभाजी महाराजांचा हलाल करून हे केलं. आणि त्यांच्या बलिदान मासात जर हे असले नालायक धंदे करीत असतील आणि ते बी हिंदू असून निकलंकी हिंदू नावाला पण हे लोक, तर ह्यांना बजरंग दलाच्या वतीने ह्यांना मनसोक्तरित्या ह्यांना चोप देण्यात येईल अशी मी इथं जाहीररित्या आव्हान देतो.
कऱ्हा नदीच्या उगमस्थानापासून जी मंदिरं झालेली आहेत ती मंदिरांचं सर्व पौराहित्य त्या ब्रह्मदेवाच्या हस्ते पूजन झालेलं आहे. त्यातलंच हे बेलेश्वराचं इथं पलीकडे शिवलिंग शिवमंदिर होतं, ते फतेखानाने तोडलेलं आहे आणि या गावचं नाव बेलसर पडलं आहे की ब्रह्मदेवांना त्यावेळी इथं बेल मिळलं नाही पूजेसाठी, म्हणून त्या देवाचं नाव बेलेश्वर आणि गावचं नाव बेलसर पडलं आहे. अशी ऐतिहासिक पार्श्वभूमी असणारं हे गाव आहे आणि या गावामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये असा प्रकार झाला आहे, हा निंदनीय आहे आणि असा प्रकार अख्ख्या महाराष्ट्रात अख्ख्या भारतात कुठेही घडू नये ही आमची अपेक्षा आहे आणि ते व्हावं, यांच्यावर कडक कारवाई व्हावी ही आमची मागणी आहे.
घडलेला आहे इथं त्या संदर्भात नेमकं सांगा.
हा प्रकार असा घडलेला आहे की ह्या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केल्यानंतर जी छत्रपतींची आणि विजापूरच्या अल्ली आदिलशहाच्या लढायामध्ये पहिली मैदानी लढाई ह्या भूमीमध्ये झालेली आहे आणि तो आक्रमकता होता फतेखान. त्या फतेखानाचं या ठिकाणी काहीतरी दर्गा आहे असं जे मला कळलं की त्याचा फतेखानाचा दर्गा आहे, त्याला नाव बदललं आहे, मूळ दर्गा फतेखानाचा आहे. परंतु त्याच्या संगती लढत असताना आमच्या स्वराज्याचे दुसरे सेनापती बाजी पासलकर इथं दारातीर्थी पडलेले आहेत, गोदाजी जगताप दारातीर्थी पडलेले आहेत, यलाजी गोटे दारातीर्थी पडलेले आहेत, इथं पलीकडे गरुड सरदार गरुड म्हणून होते ते दारातीर्थी पडलेले, त्यांची समाधी इथं आहे. आणि ह्या भूमीमध्ये नेमकं इथली शाळेतली मुलं त्या फत्तेखानाच्या समाधीवरती नेऊन जर नमाज पाडायला लावत असतील तर हा केवढा मोठा अपराध आहे. आज महाराष्ट्र पेटला असताना सगळी असं काही नाही की बाबा कोणीतरी अज्ञान लोक आहेत, शिक्षक लोक आहेत, शिकलेली आहेत, सज्ञान लोक आहेत आणि सज्ञान लोकांच्याकडून असे गुन्हे होतात म्हणजे जाणून बुजून केलंय असं आम्हाला वाटतं की त्याच ठिकाणी नेलंय. महाराष्ट्र पेटावा अशी मानसिकता का असत नसेल यांची? आम्हाला असं का वाटू नये की यांच्या मानसिकतेतून महाराष्ट्र पेटावा, की शांत राहू नये? कारण आता औरंगजेबाच्या थडग्याबाबत वाद चालू असताना ह्या थडग्याचं यांनी नेमकं उकरून काढण्यामागचा यांचा उद्देश काय, या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे. आणि इथं हे दर्गे हळूहळू मोठे कसे होत चालले, ते थडगे कसे मोठे होत चालले, सगळे थडगे त्यावेळच्या युद्धामधले आहेत, तर त्याच्याबाबत शासनानं जरा चौकशी करावी आणि ह्या प्रवृत्तीला शाळेमध्ये असल्या प्रवृत्तीला पुरेपूर म्हणजे गुन्हा दाखल झाला पाहिजे. आमचं म्हणणं आहे नुसते सस्पेंड नाही तर त्यांच्यावरती ते गुन्हा सुद्धा दाखल होऊन त्यांना सजा सुद्धा झाली पाहिजे, या मताचा आमचं म्हणणं आहे. आणि ह्या कामासाठी ग्रामस्थ सगळे आलेले हिंदुत्ववादी सगळे एकमुखाने एकत्र आहेत. कुणी काय उद्या बाब करेल की हे हिंदुत्ववादी फुटले, ते तिकडे गेले, जे ग्रामस्थ आमच्या बरोबर आहेत त्या ग्रामस्थांच्या बरोबर आम्ही सगळे मिळून एकत्र एकमुखाने आहोत.
जेजुरीच्या या पावनभूमीत कुठेतरी इस्लामीचं उदात्तीकरण होतंय का?
होतंय, हे चालू आहे, चालू आहे. बऱ्याचशा ठिकाणी असं दर्ग्यांच्या थडग्यांच्या पूजा चालू आहेत. त्या जिथं देव आंघोळीला येतो तिथे एक थडगे आहे, तिथंही पूजा चालू आहे. आता मी आता चालू झालेली आहे. अशा बऱ्याचशा ठिकाणी होतं जाणून बुजून, आम्ही म्हणतो नाही जाणून बुजून होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे, संभाजी महाराजांचा अपमान आहे. नेमकं ज्या वेळेस केलंय, संभाजी महाराजांना पकडलंय, ते 40 दिवसामधल्याच दिवसामध्ये जर ही घटना घडते आहे ती दुर्दैवाची बाब आहे. आणि आमच्या धार्मिक भावना दुखवल्यात. आणि त्यांनी जी केली शासनाच्या दृष्टीनं जर पाहिलं, कायद्याच्या दृष्टीने शाळेतली मुलं नेले तर अज्ञान मुलं नेले तर हा मोठा गुन्हा केलेला आहे. त्याच्यावरती कडकात कडक कारवाई व्हावी असं आमचं म्हणणं आहे. आणि जर महाराष्ट्र इथं जर असं जर कुठं घडत असेल ते कुणी परत सहन करणार नाही. कुठल्याही शाळेमध्ये असं घडू नये. प्रत्येक शाळेने या गोष्टीमधून बोध घ्यावं. मग इथं आता पुरंदरमध्ये नाही तर असं घडलं जाणार नाही, याचे परिणाम वेगळे होतील असे आम्ही आता सांगतो.
महाराष्ट्र तापलेला असताना शाळा प्रशासनाने जो कारभार केला हा त्यांनी अनाधानपणे केला आहे का जाणीवपूर्वक केला?
नाही नाही, आम्हाला तसं वाटतं जाणीवपूर्वकच गेलाय. संभाजी महाराजांना पकडलेला अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. संभाजी महाराजांची जन्मभूमी पुरंदर आहे आणि ह्या भूमीमध्ये ते घडतं. त्यांच्या बलिदानाच्या मासामध्ये ही सगळी पोरं 40 दिवस पायात चप्पल घालत नाही, चहा पित नाही, कुणी हातरून टाकत नाही, कुणी एक वेळेचं जेवण जेवतं, कुणी उपवास धरतं. अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक गावामध्ये सगळ्यांना माहिती आहे संभाजी महाराजांचं बलिदान ह्याच वेळेस का केलं? इतर वेळेस असतं तर ठीक आहे, पण ह्याच वेळेस का केलं?
यापुढे आपली मागणी काय?
आमचं मागणी काय नाही, याचं उदात्तीकरण ताबडतोब थांबवलं पाहिजे शासनाने. हे जी थडगी आहे त्यांचं उदात्तीकरण थांबवलं पाहिजे. आणि त्याला जिथं शासनाचं जर काय तिथं आम्हाला असं कळतं की शासनाचे पूर्वी काय आमदारांचे यांचे फंड पडलेले आहेत त्याची चौकशी झाली पाहिजे आणि ते त्यांच्या खाजगी प्रॉपर्टीतून ते फंड वसूल केले पाहिजेत.
याला बुलडोजर चालवलं पाहिजे.
आमचा टॅक्स जातो तो माघारी पब्लिकसाठी येतो, पब्लिकच्या विकासासाठी येतो. तो या थडग्यांना आणि दर्ग्यांना जर देत असतील तर त्यांच्या खाजगी आमदारांच्या खाजगी प्रॉपर्टीमधून वसूल करावा अशी आमची मागणी आहे.